नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, राज्य सरकारची ayushmanbharat आणि महात्मा ज्योतिबा फुले ही आरोग्य सेवा जी आहे ही आता khadki कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटलमध्ये लागू करण्यात आलेली आहे. काय या योजनेचा फायदा आहे आणि या योजनेमुळं khadki असेल, बोपोडी असेल, मुळा रोड असेल या भागातील नागरिकांना काय फायदा होणार आहे याची माहिती आता आपण घेऊयात या khadki कॅन्टोन्मेंट बोर्डाचे नामनिर्देश सदस्य अभय सावंत यांच्याकडनं.
नमस्कार. सर्व खडकीकर व बोपोडीकर सगळ्यांना सांगण्यास अत्यानंद होतो की डॉक्टर बाबासाहेब जनरल हॉस्पिटल येथे ayushmanbharat व महात्मा ज्योतिबा फुले ह्या योजना लागू झालेली आहे. ह्यात आपलं हॉ हॉस्पिटल इन पॅनल झालेलं आहे. ह्यासाठी आपल्या भागाचे कार्यक्षम आमदार सिद्धार्थ शिरोळे आणि आपले शिवाजीनगरचे आरोग्यदूत सोमनाथ भोसले यांनी विशेष सहकार्य केलं कॅन्टोन्मेंट बोर्डाला आणि योजना लागू झाली. ह्याचा लागू होण्याचा मेल आम्हाला शुक्रवारी उशिरा आला, शनिवारी हे झाली. ह्या आठवड्याभरात सर्व प्रोसिजर पूर्ण होऊन येत्या पंधरा दिवसात आपल्याला ही ॲक्च्युली कार्यान्वित आपल्याकडे योजना होईल. यांनी बोपोडीकर सगळ्यांना पाच लाखापर्यंत, म्हणजे केशरी राशन कार्ड असून दे, व्हाईट राशन कार्ड असून दे किंवा येलो राशन, सगळ्यांचे पाच लाखापर्यंतचे आपल्याला उपचार मोफत करता येतील. आणि खूप मोठं बेनिफिट कॅन्टोन्मेंट बोर्डाला की जे आम्ही पूर्वीपासून मोफत करतो त्याचा थोडा बेनिफिट आम्हाला सरकारकडनं रोख सुरुवात येईल आणि अजून आम्हाला लोकांना चांगली सेवा करण्याची संधी मिळेल. त्याबद्दल मी सर्व आ, प्रथम आमदारांचं व प आमच्या khadki कॅन्टोन्मेंट हॉस्पिटलच्या स्टाफचं मी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या योजनेची माहिती देताना आमदार सिद्धार्थ शिरोळे काय म्हणतायत ते आता आपण बघणार आहोत.
आपल्या khadki कॅन्टोन्मेंट बोर्डमध्ये आतापासनं आपली जी ayushmanbharat योजना आहे आणि त्याच पद्धतीने महात्मा फुले जनआरोग्य योजना ह्याच्या माध्यमातून आता खडकीकरांमध्ये या आपल्या khadki कॅन्टोन्मेंट हॉस्पिटलमध्ये त्या योजनेचा जो लाभ आहे तो आता आपल्या khadki कॅन्टोन्मेंट बोर्डमध्ये हॉस्पिटलमध्ये khadki कॅन्टोन्मेंटच्या हॉस्पिटलमध्ये मिळणार आहे. आणि त्यासाठी सातत्याने अ, अनेक वर्ष आपले प्रयत्न चालले होते. विशेषतः अ, इथं भोसले साहेब आहेत, अ, त्यांनीसुद्धा वारंवार त्यांचं म्हणणं होतं की नागरिकांना इथे आपल्या ह्या हॉस्पिटलमध्ये जिथे एवढी मोठी सेवा होते तिथे हे लाभ मिळत नाही. आणि आमचे अ, अभय सावंतजी आहेत, कमलेश चासकरजी आहेत, श्यामजी काचे आहेत, इथे उपस्थित अ, योगेश कन्नुरे, नेहा गोरेताई आहेत, अजित पवार आहे, आमच्या गवळीताई आहेत, सर्वांनी मिळून सातत्याने अ, प्रयत्न केला आणि त्याला या पाठपुराव्याला यश आलं आहे. आणि त्याचबरोबर नुकतंच आपण आत्ता अ,
काढे आत्ता
मागे आपल्या I C यूचे सुद्धा आपण म्हणजे
नामकरण स्वर्गीय
नाम स्व स्वर्गीय आपले सुरेश कांबळे साहेबांच्या नावाने तिथे नामकरण करून I C यूचं सुद्धा इथे चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. आणि येणाऱ्या दहा ऑक्टोबरला आपण इथे कॅथलॅब सुद्धा आपण खडकी कॅन्टोन्मेंट हॉस्पिटलमध्ये सुरू करत आहोत. त्यामुळं खूप आनंद वाटतोय की आपलं जे खडकी कॅन्ट कॅन्टोन्मेंट बोर्ड आहे, ज्याने आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कोविडच्या काळामध्ये इथे प्रचंड मोठी सेवा ही ह्या परिसरात झाली आणि इतके वर्ष एक सेवेचं एक सेवेची परंपरा असलेलं आपलं खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डच्या हॉस्पिटलाच्या माध्यमातून अनेक लोकांची आता सेवा ही ayushmanbharat योजना आणि महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या माध्यमातून होणार आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा खडकी कॅन्टोन्मेंट बोर्ड हॉस्पिटलला कुठल्याही प्रकारची मदत लागली तर स्थानिक आमदार म्हणून ही माझी जबाबदारी आहे आणि मी आपले माननीय मुख्यमंत्री असतील त्यांच्या माध्यमातून नक्की एवढं सांगू इच्छितो की ज्या ज्या पद्धतीची मदत आपल्या खडकी कॅन्टोन्मेंट बोर्ड हॉस्पिटलला लागेल ती नक्की पुरवली जाईल.
यासाठी कागदपत्र आणि किती लाखापर्यंतचा उपचार होणार, कागदपत्र काय काय लागतील?
आता जे जे ayushmanbharat योजनेसाठी जे जे आपल्याला काही फार कागदपत्र नसतात गोरगरिबांसाठी, जे काही आपले मूळ आधार कार्ड असेल किंवा जे आपल्याला उत्पन्न दाखला असतो, राशन कार्ड असेल, जे मूळ बेसिक आपले डॉक्युमेंट्स असतात तेच लागतात फक्त आणि ते जो सगळीकडं अवेलेबल असतं आणि पाच लाखापर्यंतचा जो काही आपल्याला त्याचा जो बेनिफिट आहे तो या सगळ्या नागरिकांना उपचारामध्ये मिळेल आणि त्याच्यात अनेक उपचारांची यादी आहे, त्यामुळं त्याच्यामध्ये आपल्याला नक्कीच खूप मोठा लाभ हा सगळीकडेच होत आहे नागरिकांना आणि आता खडकीच्या नागरिकांना पण तो नक्की होणार आहे याचा आनंद आहे.
नमस्कार. आज खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे संचालित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयात माननीय आमदार सिद्धार्थदादा शिरोळे व अभयदादा सावंत, कमलेशदादा चासकर किंवा आपल्या खडकी प परिसरातले सर्व जबाबदार पदाधिकाऱ्यांच्या प्रयत्नाला यश येऊन आपल्या रुग्णालयामध्ये महात्मा फुले जनआरोग्य योजना आणि ayushmanbharat योजनेचं संचालन या ठिकाणी राज्य शासनाकडून मंजूर करण्यात आलं आहे. या योजनेचे दोन्ही योजनांचा उपयोग असा की महात्मा फुले जनआरोग्य योजनेमध्ये पिवळं, केसरी आणि रेशा पांढरे रेशन कार्ड हे समाविष्ट आहे आणि नवीन धोरणानुसार दोन रेशन कार्ड जे आता आपल्याकडे प्रोव्हाइड केले जातात ते एन पी एच आणि पी पी एच हे रुग्ण हे राशन कार्डसुद्धा या ठिकाणी रा योजनेमध्ये समाविष्ट आहेत. महात्मा फुले जनआरोग्य योजनेमध्ये लाभ घेण्यासाठी रेशन कार्ड आणि आधार कार्ड याची तरतूद आहे आणि ह्या योजनेमध्ये तुम्हाला पाच लाखापर्यंत सर्वसामान्यांना हे उपचार मोफत केले जातात. आयुष्यमान दुसरी योजना आहे ayushmanbharat. आयुष्यमान भारतमध्ये चौदाशे ब्याण्णव हजाराची या ठिकाणी तरतूद केली आहे. ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्यांचं दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार दारिद्र्य रेषेखाली नाव होतं त्या योजनेमध्ये समाविष्ट केलेले हे नागरिक आहेत, त्यांना आयुष्यमान भारतमध्ये लाभ मिळतो. दुसरे, वय वर्ष सत्तर पूर्ण केलेले ज्येष्ठ नागरिकांना हा वयोवंदना हे कार्ड केंद्र शासनाच्या माध्यमातून देण्यात येतं, त्यांनाही व्यक्तिगत पाच लाखाचा लाभ या ठिकाणी या योजनेमध्ये समाविष्ट केला आहे. महात्मा फुले जन आरोग्य योजनेमध्ये नऊशे बहात्तर हजारांची त्या ठिकाणी तरतूद करण्यात आलेली आहे. फक्त रेशन कार्ड, आधार कार्ड ह्या दोन कागदपत्रांवर आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयामध्ये आपल्या पंचक्रोशीतील म्हणजे khadki, बोपोडी, औंध किंवा शिवाजीनगर आपलं ह्या भागातल्या मुळा रोड असेल, येरवडा असेल, रेंजीर असेल, ह्या भागातल्या नागरिकांना इथं फक्त रेशन कार्ड, आधार कार्ड आणि ayushmanbharat कार्ड ह्या फक्त कागदपत्रांवर पाच लाखाचा विमा किंवा पाच लाखाचे उपचार या ठिकाणी मोफत केले जातील. ही योजना या ठिकाणी उपलब्ध केल्याबद्दल महायुती सरकार, आपल्या सर्वांचे लाडके आमदार आणि भा भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी या सगळ्यांचं या ठिकाणी मी मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो. धन्यवाद.